आर्थिक स्तर वाढवला, ज्या शिक्षकांना मान सन्मान देण्याचं काम केलं ते म्हणजे आदरणीय पवार साहेब या ठिकाणी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. पवार साहेबांना ही टीव्हीद्वारे ज्यावेळेस बातमी कळवली, पवार साहेबांनी सांगितलं नाही, हा शिक्षक आपला सर्वांचा महत्वाचा घटक आहे आणि त्या शिक्षकांच्या पाठीशी, त्या शिक्षकांच्या खांद्याला खांद्या लावून आपण उभं राहणं गरजेचं आहे. काल परवा काल रोहित दादा या ठिकाणी आले, आदरणीय ताई सुद्धा या ठिकाणी आलेले आहे. त्यामुळे निश्चित पवार साहेब जिथं या ठिकाणी तुमच्या पाठीशी उभे आहेत तर तुम्हाला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही ही या ठिकाणी खात्री देतो. आणि सर्व शिक्षकांच्या आम्ही पाठीशी नाही आणि तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर आहे हेच या ठिकाणी आश्वासित करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
साहेब, महाराष्ट्राची एक शोकांतिका आहे. महाराष्ट्रामध्ये चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला एक शासनादेश काढला जातो. त्यानंतर तीन अधिवेशन होतात आणि निधीची तरतूद होत नाही आणि ती निधीची तरतूद फक्त आणि फक्त तुमच्याच शब्दामुळे होणार आहे याची आम्हाला खात्री आहे. साहेब, आमच्या या सर्व बांधवांना आपण संबोधित करावं एवढीच विनंती करतो.
सहकारी सहकारी मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून न्याय मागणीच्यासाठी दुर्दैवानं तुम्हाला संघर्ष करण्याची आज वेळ आलेली आहे. शासकीय कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी ही महाराष्ट्राच्या प्रशासनाचे अत्यंत महत्त्वाचे घटक आहेत. त्यांना सन्मानाने जगण्याची भूमिका ही राज्यकर्त्यांनी घेतली पाहिजे आणि ती घेतल्याच्या नंतर समाजाची सेवेची जबाबदारी आहे. पण शिक्षकाच्या माध्यमातून ज्ञानदानाचे असेल, शासकीय ऑफिसमध्ये काम करणारा चतुर्थ किंवा तृतीय श्रेणीचा कर्मचारी असेल, त्याच्यामार्फत प्रशासकीय सेवेचं काम असेल, जे जे काम त्यांच्याकडे येतं त्या कामातून जनतेला, विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना सन्मानजनक वागणूक आणि आधार ही देण्याची जबाबदारी तुम्हा घटकांची आहे. आणि ज्यावेळी तुमच्या जबाबदारी आहे त्यावेळी राज्यकर्त्यांची ही जबाबदारी आहे की राज्याच्या प्रशासनामध्ये, मग ते शैक्षणिक क्षेत्र असो, प्रशासकीय क्षेत्र असो, तिथे जो राबतो त्याला सन्मानानं जगण्याची संधी ही त्यांनी द्यायलाच पाहिजे. आणि हा दृष्टिकोन आम्ही लोकांनी नेहमी स्वीकारला. तुम्हाला लोकांना माहीत असेल, पण एकदा एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशीच्या साली असंच कर्मचाऱ्यांनी, शिक्षकांनी, शिक्षकेतरांनी महाराष्ट्रात एक आंदोलन केलं. बरेच दिवस ते आंदोलन चाललं. त्यावेळेच्या राज्यकर्त्यांनी त्यांच्याकडं लगेची भूमिका घेतली. मागणी काय होती? मागणी ही होती की केंद्र सरकार जे देतं ते महाराष्ट्राने द्यावं. आणि ती मागणी काही मान्य झाली नाही. सुदैवानं राज्य चालवण्याची जबाबदारी माझ्याकडे आली आणि मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेतला की जे केंद्र सरकार देईल ते महाराष्ट्र सरकार देईल. आणि ते आज अखेर पाळलं गेलेलं आहे. आता हा धोरणाचा भाग ज्या राज्याने स्वीकारला आणि राबवला, आज त्याच राज्यामध्ये मला समजत नाही की टप्पा अनुदान ही काही भानगड आहे. तुम्ही वेतन द्यायचं, कष्टाची किंमत द्यायची, तर टप्प्यात उपयोगी का? आणि ती टप्प्याने द्यायची, ती मान्य केल्याच्या नंतर त्या संबंधीचे आदेश हे काढायचे आणि तरतूद करायची. तरतूद न करता आदेश याचा अर्थ तो कागद कचऱ्याच्या पेटीत टाकल्यासारखा आहे. आणि म्हणून राज्याची जबाबदारी आहे जे द्यायचं आणि देणं गरजेचं आणि योग्य आहे हे फटक्याच्या नंतर त्या संबंधीची पूर्ण तरतूद करून याबद्दल लोकांना न्याय देण्याची जबाबदारी सरकारला टाळता येणार नाही. आणि आज तुम्ही गेले काही दिवसापासून यासाठी संघर्ष करताय. राज्यकर्त्यांना माझी विनंती आहे की शिक्षक नवी पिढी घडवणारा घटक आज पावसामध्ये चिखलामध्ये इथं बसतो आणि ती वेळ त्याच्या येते हे महाराष्ट्राला शोभणारं नाही. आम्हाला आज राज्य त्यांच्या हातामध्ये आणि काल मला रोहित पवारांच्याकडनं समजलं की इथे राज्याचे मंत्री येत आहेत. मला असं वाटतं की मंत्री येत आहेत, ठीक आहे, चर्चा करतील, प्रश्न सोडवतील, पण प्रश्न अद्याप सुटलेला नाही. याचा अर्थ हा की आता राज्य सरकारला स्पष्ट सांगावं लागेल की बाकी कुणाच्याही बाबतीत कोणाची काही तक्रार असेल तर त्याच्या खोलाशी जाऊ इच्छित नाही, पण ज्ञानदानाची जबाबदारी ज्यांच्यावर आहे आणि उद्याची महाराष्ट्राची पिढी ही तयार करण्याची नैतिक जबाबदारी ज्यांनी अंतःकरणापासून स्वीकारलेली आहे त्यांना संघर्ष करायची वेळ येऊन देऊ नका. लवकरात लवकर जे चोवीस ऑक्टोबरचा जी काही तुम्ही अर्ज काढली ती फोकळ अर्ज ठेवू नका. त्यासाठी काय हजार बाराशे कोटी लागतील मला आकडा नक्की माहिती नाही, अकराशे त्याची तरतूद करा, त्याचे द्यायला सुरुवात करा आणि या राज्यामध्ये शिक्षकाचा सन्मानच होत नाही या प्रकारचा इतिहास घडला. हा आग्रह आम्ही जो राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगू. मला असं वाटतं की हा तुम्हा सगळ्यांचा आग्रह हा योग्य आग्रह असल्यामुळे त्यांना याबद्दलचा निर्णय घ्यावा लागेल आणि त्या संबंधाची आग्रही भूमिका मी आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी घेतली जाईल. यावेळेला तुमच्याकडे यायचा निर्णय झाला, मला सूचना आली, निलेश लंके माझ्याकडे आले होते. म्हणजे काय कळलं, त्यांनी सांगितलं किंवा माझा पारनेर तालुका, माझा मतदारसंघ, पारनेरचं वैशिष्ट्य हे की शिक्षकांची संख्या जास्त आहे. काही गावं असे असतात की तिथे शिक्षक जास्त असतात आणि त्यांनी सांगितलं की शिक्षक आज उन्हाळ्याचा पावसाचा विचार न करता संघर्षाला बसला असेल तर त्या ठिकाणी आपण गेलंच पाहिजे. मी जरी जाणार आहे, त्यांनी सांगितलं की मी येतो आणि त्यासाठी जे जे काही करायचं असेल त्याच्यात तुम्हा लोकांच्या खांद्याला खांदा लावून मी या ठिकाणी सहकार्य करायला तयार आहे. ही भूमिका त्यांनी केली, त्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपण अपेक्षा करूया की लवकरात लवकर आज उद्या या संबंधीची तरतूद ही करून आज उद्या काय नाही, आज बैठक आहे. बैठकीत निर्णय झाल्याच्या नंतर जी आर करायला अर्थ खात्याकडे जावं लागतं, सामान्य प्रशासनाकडे जावं लागतं, त्याच्यासाठी थोडा वेळ गेला. तो म्हणून आणखी एक दिवसापेक्षा जास्त नाही, या एक दिवसाच्या आत हे करावं यासाठी मी हा शब्द त्या ठिकाणी वापरला. तुम्ही काही चिंता करू नका. प्रशासनाचं मला थोडं बहुत समजतं. आणि आज महाराष्ट्राची विधानसभा, महाराष्ट्राची विधान परिषद, देशाची लोकसभा आणि देशाची राज्यसभा या सगळ्या संस्थेमध्ये गेले छप्पन वर्ष मी स्वतःच आहे. आणि त्यामुळे या प्रशासनाच्या संबंधी तुम्ही काही चिंता करू नका. कसा निर्णय घ्यायचा असतो, कशी तरतूद आणायची असते आणि तुम्हाला ती कशी द्यायची असते हे मला तुम्ही शिकवायची गरज नाही. ते फायदा करेल यासाठी आमचा आग्रह नाही, एवढं सांगतो आणि आपली लागेल.
धन्यवाद पवार साहेब. सगळ्या शिक्षकांनी कोणतीही काळजी करू नका. आता बाण तीरातून सुटलेला आहे, डायरेक्ट विधान भवनात जाऊन लागणार आहे. आणि पवार साहेब, आम्हाला पूर्ण विश्वास आहे की काही होऊ दे, परंतु इथनं घेतल्याशिवाय साहेब आम्ही उठणार नाही. आणि तुम्ही निश्चित तुमचा निरोप वरती पोचेल लगेच. धन्यवाद. आम्ही निर्णय साहेब कितीही कितीही संकट येऊ देत, परंतु जो पण निर्णय होत नाही तिथं एकही आमच्या बांधव शिक्षक बंधू भगिनी जागच्या हलणार नाही. कितीही संकट येऊ देत. आपण आलात आणि इथं रात्री साहेब, रात्री सगळ्या आमच्या महिला भगिनी याच ठिकाणी झोपलेल्या होत्या. दादा पण होते. दादा जवळजवळ दोन वाजेपर्यंत झोपले नाहीत. दोन वाजता झोपले आणि परत चारला आवरून परत इथे येऊन बसले. म्हणजे काम कसं करायचं असतं हे दादांनी शिकवलंय. आणि निश्चित आम्हाला ठाम विश्वास आहे की आज तुम्ही आलात आणि आपल्या माध्यमातून आम्हाला हे यश मिळणार याची शंभर टक्के खात्री आहे. साहेब, तुम्ही या ठिकाणी आलात त्याबद्दल मी संपूर्ण महाराष्ट्रातील गडचिरोलीपासून ते कोकणापर्यंत, चांद्यापासून बांद्यापर्यंत आलेले जे शिक्षक आहेत या सगळ्या शिक्षक बंधू भगिनींच्या वतीनं आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज, अरे महाराष्ट्राचा बुलंद आवाज, शिक्षक एकजुटीचा, शिक्षक समन्वय संघाचा, भारत माता की.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक एकजुटीचा.